माझं नाव क्षमा कोगनोळे आहे. मला कमरेचा त्रास होता, म्हणजे अगदी जास्तच त्रास होता. म्हणजे चालताना वगैरे, उठता बसताना मला खूपच पेन व्हायचं आणि फार मला मुवमेंट करता येत नव्हती. 5 मिनिटं सुद्धा मला उभा राहायला येत नव्हतं, इतकं माझं ते सिव्हिअर दुखणं होतं.
हां. घेतले.
त्याच्यासाठी सुरुवातीला allopathy ट्रीटमेंट घेतली, त्यानंतर एक्सरे वगैरे काढला, MRI केला, त्यातनं मग डिटेक्ट झालं की काय प्रॉब्लेम आहे नेमका.
हां. हं, हं. हं. हां.
त्याच्यातनं नर्व कम्प्रेशनचा त्रास होता हे कळालं. allopathy ट्रीटमेंट चालू ठेवली, पण त्यांना काही फरक पडला नाही.
हां.
मग त्यानंतर 1.5 महिना बेडरेस्ट पण दिली सांगितली होती.
हं.
बेडरेस्ट घेऊन पण तसा काही फारसा फरक पडला नव्हता.
केली.
त्यानंतर आम्ही सरांचं, Pramod Upadhye सरांचं नाव कळल्यानंतर आम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्यायला आम्ही इथे
चालू केली.
चालू केली, सुरू केली.
हां.
सुरुवातीला औषधं घेतली.
हं.
औषधं घेऊन थोड्या दिवसांना मग पंचकर्म आणि बस्ती घेतली.
हं.
त्यांना थोडासा त्रास कमी झाला, हा थोडासा रिलीफ मिळाला, पण पूर्णपर्यंत रिलीफ मिळाला नव्हता.
रिलीफ भेटला. हां. हां. हं.
सरांनी मग अग्निकर्म करण्याचं ठरवलं. मग आम्ही अग्निकर्माच्या जवळजवळ 70 ते 80 पॉईंट घेतले.
हं.
त्यानंतर बऱ्यापैकी रिलीफ यायला लागलं, मला चालता वगैरे यायला लागलं.
तर
त्याच्यानं रिझल्ट बऱ्यापैकी आला होता, तरी पण पूर्ण मुळापासून काही दुखणं कमी झालं नव्हतं.
हां. हां.
म्हणून परत कटी बस्ती आणि परत बस्ती असे 2-3 वेळा घेतल्यानंतर 95% दुखणं पूर्ण कमी झालं होतं.
हां. त्याच्या पण मग
allopathy घेतलं, त्यांनी तर सांगितलं होतं की ऑपरेशन शिवाय तुम्हाला पर्याय नाही आणि लहान वयात मला ऑपरेशन करायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट घ्यायला आम्ही तयार झालो आणि त्याचा आम्हाला खूप फायदा झाला आणि मी आता अगदी व्यवस्थित आहे.
हां, हां. आणि ह्याच्यामुळे तुमचं
4-5 वर्ष कुठल्याही प्रकारचं दुखणं किंवा त्रास नाही आहे. मी व्यवस्थित चालू शकते, फिरू शकते. म्हणजे सुरुवातीला मला गाडीवरती बसायला मला परमिशन नव्हती, खालती बसता येत नव्हतं.
हां. हं.
आता मी गाडी मारू शकते. सगळ्या मुवमेंट, म्हणजे नॉर्मल व्यक्ती ज्या मुवमेंट घेते त्या सगळ्या मुवमेंट मी इझिली करू शकते.
इझिली सगळ्या मुवमेंट करू शकताय.
इव्हन मी आता सूर्यनमस्कार, योगा वगैरे सुद्धा मी करू शकते. इतका मला आता चांगला म्हणजे फरक झालेला आहे.